नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता गुरुजी मात्र या घरातली मोठी सून कोण आहे तिला बोलवतात पूजेसाठी. तेव्हा मात्र इकडे कला पुढाकार घेते तर लगेचच सरोज म्हणते चांदेकरांची मोठी सून मी आहे आणि ती मात्र तिथे पूजेला बसण्यासाठी जाते कारण तिला कलाला बसू द्यायचं नसतं. इतक्यात आता गुरुजी म्हणतात की तुमचा जोडीदार पण बोलवा. त्यामुळे आता इकडे सरोजचा नाईलाज होतो आणि कला आणि अद्वैतलाच दोघांना पूजेला बसावं लागतं आणि त्यानंतर मात्र ते दोघं पूजेला बसतात आणि सरोज मात्र मागे सरकते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता कला अद्वैतला विचारते, तू डिवोर्स पेपरवर सह्या केल्या नाही म्हणजे नक्कीच तुला आपल्या नात्याला एक संधी द्यायची आहे का, अजूनही तुझ्यामध्ये काही वेगळं आहे? हा प्रश्न मात्र ती अद्वैतला विचारते आणि अद्वैत मात्र विचारात पडतो. दुसरीकडे आता गुढीपाडव्याच्या दिवशी सरोज मात्र कलाला सांगत असते, तू कितीही प्रयत्न केला ना तरी सुद्धा हे खोटं नातं आहे ना त्याचा पडदा लवकरच फाटणार आहे आणि तुझ्यासारखी मुलगी माझ्या डोळ्यावर सुद्धा जड झालेली आहे, त्यामुळे या घरात काही मी तिला राहू देणार नाही हे तू लक्षात ठेव. आणि हे मात्र रोहिणी ऐकते आणि त्या दोघींमधला जो काही वाद असतो त्याचा आनंद मात्र रोहिणी घेत असते. इकडे मात्र कला दुखावली जाते पण तिला तिच्या नात्यावर विश्वास असतो आणि सरोजला मात्र तिच्या मुलावर विश्वास असतो की तिचा मुलगा तिच्या शब्दाबाहेर जाणार नाही, म्हणून ती एवढ्या खात्रीने कलाशी बोलत असते. पण कलालाही तिच्या नात्यावर खूप विश्वास असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.